श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींचे प्रेमळ आणि अलौकिक संदेश तुम्हाला मिळावेत यासाठी आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्या प्रत्येक मनोकामना नक्कीच पूर्ण होतील आणि स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करीन की तुमच्या मनोकामना आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होवो आणि स्वामी तुमच्या पाठीशी असेच कायम राहोत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्या नावाप्रमाणेच होते. श्री म्हणजे सर्व गुण संपन्न, स्वामी म्हणजे अनंत ब्रह्मांड नायक आणि सर्व देवतांचे स्वामी, तर समर्थ म्हणजे ज्यांना अशक्य असे काहीच नाही, जे सर्वच बाबतीत स्वयंपूर्ण आणि समर्थ आहेत. म्हणून फक्त त्यांनाच श्री स्वामी समर्थ नाव शोभून दिसते. स्वामी म्हणतात, बाळा काय रे, कसला विचार करतोयस, ते सोडून दे, अजून काही दिवस सहन कर, फक्त हार मानू नकोस. वेळ वाईट आहे, आयुष्यात असे अनेक दुःख येत जातील, हे तर बाळा सगळ्यांच्या सोबत होत असतं. थोडा संयम बाळग, कारण काही वेळा चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी वाईट परिस्थितीतून जावे लागते. तू टेन्शन घेऊन अतिविचार करत बसू नकोस. वाईट परिस्थितीला तोंड देऊन पुढे जा, तेही न डगमगता. आम्ही सदैव तुझ्या पाठीशी राहू, तू घाबरू नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझी या भक्ताची काळजी तूच करीतो, तुझ विन आम्हास कोण पुसतो, तुझ्या लेकराला प्रत्येक संकटात तूच तारतो, हरलेल्यांना पुन्हा उभारण्यासाठी बळ तूच देतो, तुझा कोण आम्हा तुझ विन, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामींनी आपल्याला दिलेल्या अभिवचनाचा अर्थ असा आहे की संकटाचा सामना करा, त्याच्यापासून दूर पळू नका. मानवजन्म हा संकटाचे ओझे वाहण्यासाठीच झाला आहे. माझ्या भक्तीमुळे संकटे फुलाच्या पाकळी इतकी हलकी होतील.
आम्ही तुझ्या मनगटात त्याच्याशी लढण्याचे बळ देऊ. बाळा, लक्षात ठेव, जर संकट सागर असेल तर आम्ही तुला अगस्ती बनवू आणि जर संकट वादळ बनून आले तर आम्ही तुला पहाड बनवू. जर संकट काळा कुट्ट अंधार असेल तर आम्ही तुला तेजस्वी तळपणारा सूर्य बनवू. गरज आहे ती तू फक्त मला अनन्य भावाने शरण येण्याची. भिवू नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जीवन म्हणजे झोपाळा आहे. तो जेवढा मागे जातो तेवढ्याच प्रमाणात पुढे येत असतो. त्यामुळे जीवनात घाबरू नका. दुःख जेवढी येतात तेवढी सुखही येणार असतात. स्वामी म्हणतात, अरे वेड्या, आयुष्यात संकट येतच असतात. त्यांना धैर्याने तोंड द्यायचे असते, त्यांच्यावर मात करायची असते, त्यांच्याकडे पाठ फिरवून पळून जायचे नसते. स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येक संकटाचा सामना कर, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसतं बाळा, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे कळण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा आणि विश्वास अतूट असला पाहिजे. तुमचा संघर्ष तुम्हाला रडवेल, पण तोच तुमचं आयुष्य घडवेल. स्वामी म्हणतात, बाळा, जिथं जिथं खचशील तिथं पाण्याचा प्रवाह हो. मान्य आहे, रस्ता खाच खळग्यांनी भरलाय, तू फक्त दगडासारखं निश्चिंत हो. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा परीक्षा तुमची घेतली जात असते तेव्हा खरं तर ती माझी परीक्षा असते, कारण जिथे विश्वास आहे तिथे मी आहे. असेच स्वामी संदेश पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.